हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला आपल्या बना आज मस्तपैकी असा बेत बनवायचा चाललाय भावा बहिणींनो. शापूची भाजी, शापूच्या भाजीचा बेत आहे. तर आज शापूची भाजी चालली बनवायची. कानात काहीतरी गुदगुद केलं, एकच मिनिट. तर शापूच्या भाजीचा बेत आहे आजचा. तर मगाशी नवऱ्याच्या व्हिडिओमध्ये मी आहे ना म्हणजे सासूबाईचं माझं थोडंसं तुम्ही झालं, तर त्याच्यावर कमेंट आल्यात की सासूला अशी बोलू नको असं तसं. तर आता भावा बहिणींनो मी तुम्हाला आहे ना मनापासून मनापासून बोलते बरं का. मला खरंच लय राग आलाय. का आलाय? का असं का असं का की एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी का धरायचं? हम्म आता मस्त मला कळतंय की आमच्या सासू सासऱ्यांचं म्हणजे आता वय झालं, हा वय झालंय त्यांचं, की बाबा त्यांना जाऊन दे आता किती दिवस राहिले आता असं समजून मी सगळ्या गोष्टी आतापर्यंत करते बरं का, करत आली. मी कधी काही कुठल्या गोष्टीची कुणाकडून अपेक्षा केली नाही. माझं काय म्हणणं आहे माहितीये का, माझा नवरा पण दिसतो असा नाही, लय चाबरा माणूस, लय चाबरा दिसतो असा नाही. शेवट किती केलं ना तरी हो का भावा बहिणींनो, मी आजपर्यंत माझं असंच झालंय की मी पुढच्या माणसासाठी किती जरी केलं ना तरी आपला हात कोरडाच निघालेला आहे. आणि कसं आहे आपलं मीठ चाळणी. विषय असा झाला की तुम्हाला सांगती, आता इथून माग बरंच असं टाइम झालं, बरंच असं आता आमच्या सासूच्या सासऱ्याच्या बद्दल बरंच असं टाइम झालं. त्यांचं माग डोळ्याचा प्रॉब्लेम झाला, त्याचा अख्खा दवाखाना मी बघितला बरं का. मी सांगत नाही, मी जी मी सांगणार आता इथून पुढं सांगणार, कारण की ह्या जगात आहे ना दाखवलेलं दिसतं, नाही दाखवलेलं दिसत नाही. नाही दाखवलं ना की माणूस आहे ना त्याला आहे ना स्वार्थी म्हणून नाव देतात, दाखवलेलं दिसतं. तर आता इथून पुढं मला दाखवायचंय आणि इथून मागं केलेलं पण सांगायचंय. तर मग मागं तुम्हाला सांगते, आमच्या सासऱ्याचं डोळ्याचा प्रॉब्लेम झालता, डोळ्यात जखम झाली होती, त्यावेळेस पण त्यांचा दवाखाना मी केला. त्यांना दोन लेक आहेत, एक लेक आहे, कुणी सुद्धा पुढं आलं नाही हा त्या टायमाला पण. बरं जाऊन द्या, ती झालं. परत तुम्हाला सांगते, आता मी केलं मी केलं म्हणलं की माझा काही लोकांना राग येतो भावा बहिणीनो, मान्य आहे, तुम्ही बोला, मला बोललं तरी चालेल, पण मी केलेलं मी सांगणार आता. परत आमच्या सासऱ्यांचा पाय फ्रॅक्चर झाला, सासऱ्यांचा पाय फ्रॅक्चर झाल्यावर तवा पण त्यांना दोन लेक, माझा नवरा एक, आमचा दीर एक, आमची ननद एक, अशी तीन आहेत, तीन आहेत बर का त्यांची लेकरं. तवा सुद्धा कुणी पुढं नाही आलं बर का. सासऱ्याला आमच्या त्यांनी घरी ठेवला, दवाखान्यात नाही नेला. तवा पण पुढं होऊन मीच त्यांना त्यांना दवाखान्यात न्यायला सांगितलं आणि त्यांचा सगळा दवाखान्याचा खर्च केला बर का त्या टायमाला पण आमच्या सासऱ्याचा. झालं का दुसरी वेळ. राहिली गोष्ट तर ह्यांना आधी मध्ये तुम्हाला सांगते काय हाय काय नाही सगळं दे द्यायचं बरं का. आता काय लोक मला म्हणतात तू सासू सासऱ्यांना बघत नाही, सासू सासऱ्यांना बघत नाही. कोण म्हणतं मी बघत नाही? मी दाखवत नाही. विषय ह्यो होता की मी दाखवत नाही, मी विषय ह्यो असतो की मी दाखवत नाही. आणि आता हिथून पुढं तर करायचंच नाही हो का. राम राम. काय माझ्यावर काय कुणाची उचल नाही, मीच माझा मी संसार कसा कसा हँडल करते माझ्या जीवाला माहिती आहे. मला कुणाचा आधार आहे? कुणाचा आधार आहे? कुणाचा नाही. नातेवाईकाचा तर कुणाचा नाही मला आधार. का कोण चार दोन रुपये देतंय का माझा हातभार म्हणजे संसार चालवायला? नाही, माझे मलाच करायचंय. बरं असू दे, मला म्हणत्याल तुला पैसेवाले येईन, तुला काय गरज आहे? अहो ती पैसे कमवायला पण मला इथं आहे ना ह्या युट्यूबवर सुखातला जीव कुणाला दुखात घालू वाटतोय का? जर मला सहजासहजी जर सगळ्या गोष्टी मिळत असत्या तर मी इथं युट्यूबवर व्हिडिओ बनवला असतं का? नसता बाई खाऊन पिऊन दिवसभर जीवाला आराम घेतला. हम्म पैसा दिसतोय, पैशाच्या मागची मेहनत दिसत नाही. बरं असू द्या, नका का दिसाना. पण मला काय म्हणायचंय, आज आमच्या सासूने हो का पहिल्यापासून माझ्या लेकरांच्या बाबतीत पण तीच झालं. आता मला पुरी होत्या, मला आहे त्या तीन पुरी, आणि आमच्या जावला आहे ते दोन पोरं बरं का. आमच्या जावला आहे ते दोन पोरं आणि मला आहे त्या पुरी. तर माझ्या पुरी पण पहिल्यापासून डोळ्यात खटाकल्या का तर पुरी आहे त्या पुरी पण माझ्या पहिल्यापासून डोळ्यात खटकत होत्या. आता एक करत्यात धरत्यात सगळं, म्हणजे शेवट किती केलं तरी पुरीच काम ही करत्यात ना. त्याच्यामुळं आताशी पुरींला एवढ्या तेवढ्या आमच्या सासूबाई चांगलं बोलते ते बर का. नाही तर माझ्या पुरींला कवा नावाने हाक म्हणजे त्यांचं नाव येत नाहीत आमच्या सासूला. आणि माझ्या पुरींला कवा चांगल्या तोंडाने बोलल्या नाही. महागा अपूर्वाचं ना आमच्या सासूचं थोडंसं तुम्ही चाललेलं आहे का माहिती तुम्हाला? कारण की माझ्या पुरींबरोबर आमची सासूबाई वागते तशी, त्याच्यामुळं आहे ना ती अपूर्वा थोडंसं तिला बोलली असेल, त्याच्याबद्दल मला भरपूर अशा मागं कमेंट आल्या होत्या, पण मी काय त्या कमेंटची उत्तरं दिली नाहीत भाऊ बहिणी. तर आता आमच्या जावाची पोरं आहेत दोन, त्यांना दादाशिवाय आमची सासू बोलत नाही. दादा दादा. बरं असू द्या, बोलू द्या. आता मी जर असं बोलाय गेलं तर मला म्हणतात तुला बघवत नाही. बरं मान्य आहे, मला बघवत नाही, ठीक आहे. काय लोकांचं म्हणणं मत मांडायच्या आधीच मी सांगते की काय लोक मला म्हणतात तुला बघवत नाही. नाही बघवत, पण मला आहे ना हो का, मला काय म्हणायचंय, टायम ह्यांच्या प्रत्येक टायमाला उभं राहणाऱ्या माणसाला ही कधी आहेत ना जवळ करत नाही ती. ह्यांचं प्रत्येक टायम मी घेतलेला आहे तर भाऊ बहिणीनं. आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याची माझ्या, तर त्यांचा लोक असून त्यांनी पण नाही घेतलेलं माझ्या नवऱ्याने. त्याचे आईबाप आहेत, पण माझ्यावर काय कोणाची उचल नव्हती. हो का, मी केलं मी केलं नाही केलं, माझ्यावर काय कोणाची उचल नाही. तर तरी पण त्यातली त्यात म्या तुम्हाला सांगती काय म्हणतात, तरी पण त्यातली त्यात मी त्यांच्यासाठी भरपूर केलंय आणि करती पण, जेव्हा पण टाइम येईल तेव्हा पण करती. पण ह्यांनी कधी माझं आहे ना ही धरलंच नाही, ह्यांनी कधी मला धरलीच नाही त्यांची हाय म्हणून. आता असू द्या. तर काय भाऊ बहीण म्हणतील की तू पैसे कमवायसाठी करायला लागले, तर हो मी पैसे कमवायसाठीच करायला लागले. आता राहिली गोष्ट तर महाग आमची सासूबाई म्हणत होती मला की माझ्या जीवावर तो बांगला बांधला, माझ्या जीवावर तू मोठी झालीच, म्हणजे आमच्या सासूबाईचं म्हणणं आहे. तरी पण मी शांतच, माझ्या जीवावर तू मोठी झाली, माझ्या जीवावर तो बंगला बांधला. आता भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, माझं पहिल्यापासून तर हाल तुम्ही बघितलेलंच आहे तर आपल्या जुन्या घरात, मला सांगायची गरज नाही. साधं सासूबाईंनी दिवाण सुद्धा घरात ठेवू दिलं नाही मला. माझं बाळातपण सुद्धा मी बाहेर काढले ती या पडत्या पावसात. लेकरं बारकाली बाळातीन झाली होती, काय महिन्या दोन महिन्याचं लेकरू माझं, अपूर्वा माझी गार पडली होती. मारता मारता वाचलंय माझं लेकरू अपूर्वा. देवतारी त्याला कोण मारी, ज्याला नाही साथ कोणाचे त्याला देवाची साथ असते. तर त्या टायमाला पण आमच्या सासूनी एवढं मोठं ही पत्र्याचं घर होतं, आता सांगू नाही सांगायची बारी आली, एवढं मोठं ही पत्र्याचं घर होतं. आमच्या दिराला आपला जुना बंगला आहे ना असं घर होतं आमच्या दिराचं, आणि मला राहायला घरच नव्हतं. म्हणजे आता ह्यो त्यांचा लेख आहे ना, ह्यो का आता कसं असतं नशिबाचा खेळ, पडला आपल्या नशिबात केला त्याचा संसार.
ह्या नवऱ्याच्या आहे ना, ह्या नवऱ्याला घरच नव्हतं माझ्या, ते उपऱ्यावरच होता. आणि त्याच्याबरोबर मी आता त्याच्याबरोबर नांदाय आली म्हणल्यावर मी त्याच्याबरोबरच राहणार, तर मी उप त्याच्याबरोबर उपऱ्यावरच म्हणजे अशी वाऱ्यावरच होती, बाहेरच. तर आता आमचा आपला जुना बंगला होता ना, तसं आमच्या धीर तसं आमच्या धीराला त्यांनी त्यांनीच घर दिलेलं होतं, जुनं घर त्यांचं. आणि ती अशा पक्क्या घरात राहत होती पत्र्याच्या. तर त्या टायमाला आमच्या सासूनी जी जिला घर नाही तिच्यापाशी चावी दिली नाही, जिला घर आहे, पावसाचं वातावरण एवढं झालं होतं, इजा चमकत होत्या, वारं कावदान सुटलं होतं, दोन महिन्याचं लेकरू माझ्यापाशी, आणि आमच्या सासूनी घराला कुलूप लावलं आणि चावी थोरल्या सुनकड आणि लेकाकड देऊन गेली. आणि त्यांना घर होतं आपल्या जुन्या बंगल्यासारखं, आणि मी उघड्यावर. मग गरज कुणाला घराची होती? मला. पण माझ्यापाशी चावी दिली नाही. बर नाही देऊ द्या, परमेश्वर वरचा देवतारी त्याला कोण मारी. बरं तुम्हाला सांगते, आता मी बोलल्या भाऊ बहिणीनं माझं तोंड दिसतं आणि माझं तोंड राहत नाही, माझ्या मनात मी काय ठेवत नाही, मला मनात काय ठेवू वाटत नाही, माझं ही एक मुद्दा आहे. म्हणजे मी मनात कुणाच्या काय गोष्टी ठेवत नाही, मी जर मनात ठेवल्या तर मला त्रास होतो जास्त, म्हणून मी मनात कुठल्या गोष्टी ठेवत नाही. तर तुम्हाला सांगते, एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला, आमची सासू निघून गेली गावात, चावी धाकट्या आपलं थोरल्या सुनकड आणि लेकाकड देऊन निघून गेली. गेल्यावर एवढा पाऊस आला, मी असं टीव्ही त्यावेळेस हो का, टीव्ही आपली ती जुनी टीव्ही जळालेली तुम्ही बघितलं का, ते टीव्ही असा एक फिरता फॅन, ती दिवाणी तर बाहेरच होतं, त्याचं तर जाऊन द्या, त्याचा तर विषय सोडूनच दिला मी. पण ती दोन महिन्याचं लेकरू मी असं पोटीशी धरून बसली होती, वरनं पाऊस बदा बदा माझ्या अंगावर, बाळातीन मी दोन महिन्याची, म्हणजे सव्वा महिना होऊन गेलता मला, दोन महिना झालत बाळातीन बाळातीन होऊन मी असं पोटूशी लेकरू माझं घेऊन बसली होती. ही अपूर्वा अपूर्वा भिजली सगळी, मी भिजली म्हणल्यावर लेकरू राहील का, मस्त पोटात घातलं होतं म्या, पण सगळी भिजली होती अपूर्वा, गार पडली होती अपूर्वा. पाऊस जोरदार मुसळधार पाऊस, इजा वार, आणि पाऊस बंद झाल्यावर आमचा धीर आणि जाव तवर आमची सासू बी आली, तेव्हा त्यांनी ती कुलूप उघडलं आणि मग मला म्हणतात ये घरात ये. मी अख्खा पाऊस घेतला, पाऊस उघडल्यावर ही आली आणि मग कुलूप उघडलं आणि मग मला म्हणतात घरात ये. कसं वाटलं असेल ह्या जीवाला?
कसं वाटलं असेल तुम्ही सांगा ना. हा, मी बोलती, माझं तोंड दिसतं भावा बहिणीनं, मी बोलती म्हणून माझं तोंड दिसतं, दिसू द्या. मी सगळ्यांच्या नजरेत वाईट आहे आणि मला वाईटच राहायचंय, मला कुणाच्याही नजरेत सिद्ध व्हायचं नाही. मी पहिल्यापासून सांगितलंय. राहिली गोष्ट तर नवऱ्याची, तर आता नवऱ्याचं नवऱ्याची मी पहिल्यापासून कुठल्या गोष्टीची अपेक्षा केलेली नाही आणि करायची पण नाही मला नवऱ्याची. तर हलाखीचा दिवस तर काढलं मी, भरपूर काढलं भावा बहिणीनं. त्याच्यावर मी परत तुम्हाला सांगते, आपला जे जुना बंगला आहे, आता राहायला मला घरच नाही म्हणल्यावर जुना बंगला बंगल्याचं काम चालू केलं. तर विहिरीच्या कडेची जी दगड निघालेली असतात विहिरी खोदायची, ती दगडी आणली. दगडी आणून भिताडं बांधली, भिताडं रचली दगडाची, राहायला निवारा. पिलू त्या टायमाला ज्यावेळेस अपूर्वाला घेऊन मी भिजली होती ना, त्यावेळेस पिया माझी तीन वर्षाची होती. त्या पियाला मी एका शेजारच्या पुरी बरोबर तिच्या शेजारच्या घरी लावून दिली होती. स्वतःच माझी नवऱ्याच्या घरचं, नवऱ्याच्या घरी घरदार असताना माझ्या लेकरांना लोकाच्या निवाऱ्याला जावं लागलं, माझ्या लेकराला मोठ्या. आणि मी एक माझं पोटूशी धरलं होतं चिमणीच्या पिल्लावानी. तर राहिली गोष्ट, तर तुम्हाला सांगती ती घर आपला ह्यो जुना जी बंगला आहे ती मग भिताड बांधली, तर त्याच्यावर वास टाकायला ऐपत नाही. त्यावेळेस काय मी स्वतःच्या पाया उभा नव्हती, मी कुठलीच कामं करत नव्हती. आता लेकरात गुंतलेली आणि काय कोणते काम करत नव्हती मी, रानातच तेवढी कामाला जायची कवा लागल तवा. तर ती एक वर्षभर नुसती भिताड बांधून ठेवली होती. तर ती भिताडाच्या मधली जी जागा आहे ना त्याला वर निवारा नाही काय नाही, तीच माझ्या जीवाला कितीतरी अप्रूप वाटायचं. मी त्याला सारवून घ्यायची, झाडून घ्यायची, माझं घर माझं घर. नुसती भिताड, दगडाची भिताड बांधलेली, आपला जुना बांगल्याची भिताड आहेत ना, त्या भिताड वर त्याच्या निवारा पण नाही, तीच मी सारवून घ्यायची, झाडून घ्यायची. माझ्या जीवाला वाटायचं आता मा आपल्याला निवारा झाला, घर झालं तयार. एक आनंद मिळत होता माझ्या जीवाला. मी तेव्हापासून माझ्या आपल्या जुन्या घराला, जुना बंगला, माझा जुना बंगला म्हणते त्याला. आता हो का भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, काय गोष्टी सांगायच्या म्हणलं की कधी कधी माझ्या डोळ्यातून पाणी येतं, पण तरी पण मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. रडायचं नाही लढायचं, रडायचं नाही लढायचं, अशी करून. तर झालं बरं का एक वर्षानी वर्षानी झाला त्याला निवारा. तिथून पुढं मी स्वतःच्या पाया उभा राहून भाऊ बहिणीनं मी प्रत्येक गोष्टी आहे ना, मी जीवनात ज्या बी गोष्टी नाही तर त्या मिळवायचं एक मी ध्येय बांधूनच रस्ता चालाय सुरुवात केली होती.
जी आपल्या जीवनात ज्या गोष्टी नाहीत त्या मिळवायच्या. जुन्या घरात राहून मी तुम्हाला सांगते प्रत्येक गोष्ट, मी शिलाई मशीन काम चालू केलं, मी जी बी जी बी माझ्या पुढं गोदाड्या कुणाच्या शिवायच्या असू द्या, कुणाचं का कोणतं बी काम असू द्या, मी कधी कुणाच्या काम करायला नाही म्हणले ना, मी करत राहिली. नवरा जरी मोहर गेला ना कामाला, नवरा जायचा हिथं तिथं, ही काय असंच एक दिवस लागलं काम तर दोन दिवस घरी, दोन दिवस लागलं तर चार दिवस घरी, असंच. मी कोणचं काम सोडलं नाही. मी जी माझ्या पुढं येईल ना काम ती करत राहिली. मी ना माहेर माहेरच्या माझ्या माहेरच्या लोकांकडून कधी माझ्या संसाराला मदत मागितली कधीच नाही. मी आतापर्यंत माझ्या माहेरच्यांनी पण सांगावं की मी माझ्या संसारासाठी, माझ्या लेकरा बाळांसाठी त्यांना चार दोन रुपयाची कधी मदत मागितली का? कधीच नाही. माझी एवढी बिकट परिस्थिती होती, मी खायला महाग होती. मी अपूर्वाच्या टायमाला डिलिव्हरी झाली त्यावेळेस मी आठ दिवस तर नुसतं पाण्यावर काढलं होतं, पाण्यावलं दूध पित होतं माझं लेकरू ते, पाण्याचं दूध. पण मी माहेरच्या माणसांना पण सांगितलं नाही माझ्या की मी खायला सुद्धा नाही मला, असं सांगितलं नाही, कधीच सांगितलं नाही. मी त्यांना माझ्या कुठल्या गोष्टीचा त्रास दिला नाही, कधीच कुठल्या गोष्टीचा माझ्या त्रास दिला नाही की मला इथं त्रास होतोय, मला तुम्ही घेऊन जा, मला तिथं ठेवा, माझी देखभाल करा किंवा काय, असं कधीच मी सांगितलं नाही. मग मला आहे ना भावा बहिणीनो कधी कधी हो का असा येडा येतो आणि मला कुणी जर मला आहे ना हो का ज्याच्यासाठी करून जर त्यांनी जर मला असं आज तुझं केलं ना, म्हणजे आपला जीव त्याच्यासाठी त्याचा जीव कुठं, म्हणजे असं माझं लय टाळकं फिरतं भावा बहिणीनं. आणि हो का मला आता ती पहिलं दिवस आठवलं ना की मला जास्त जरा येड्यावानी होतं, <laughs> रडू येतं, त्याच्यामुळं मी कंट्रोल करते, कंट्रोल आणि त्या गोष्टी मी टाळायचा पण प्रयत्न करते. कहाणी सांगाय गेली तर माझ्या जिंदगीची कहाणी लय मोठी आहे आणि मला ती सांगायची नाही. माझ्या जीवनात जी सुख आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, ह्याच्यासाठी पण काय काय लोकांना त्रास होतो की बाबा ही एवढं आपल्या मागून ही माणूस एवढा पुढे गेला, त्याच्यामुळं होतो त्रास माणसाला. पण कसं आहे, वाईटाला देव भरपूर देतो पण त्याची साथ कधी देत नाही, आणि सत्याची देव परीक्षा भरपूर घेतो पण त्याची साथ कधी सोडत नाही. तसंच माझ्या भोलेनाथाने हो का माझ्या बरोबर माझ्यावर भरपूर अशी संकट, भरपूर माझी संकट आता एक व्हिडिओच्या दौरान मी तुम्हाला दाखवते. त्यावेळेस काय मला दाखवाय कोणचं साधन नव्हतं, मी काय कोणाला दाखवलं नाही. ती संकट फक्त माझ्या देवानेच बघितल्यात, माझ्या बरोबर घडत होती ती. त्याच्यामुळे हो का माझ्या देवाने माझी साथ सोडली नाही, माझ्या भोलेनाथाने कधी. माझा जी भोलेनाथ आहे त्या माझ्या देवाने मला साथ माझी साथ सोडली नाही. ह्याच्यातच मी समाधानी आहे आणि आज मी जीवनात भरपूर यशस्वी आहे. आणि मी कधी कुणाबद्दल वाईट चितत नाही, एवढंच की मी फटकीनं बोलून वाईट होती. माझा स्वभाव असा आहे की मी फटकीनं बोलणार आणि मोकळी होणार. मी मनात काय ठेवत नाही, आजपर्यंत कुणाचं पोटात काय ठेवलं नाही, मनात काय ठेवलं नाही. त्याच्यामुळं कसं आहे, झाकली लाखाची उघडली लोकाची, त्यातली माझी गंमत आहे. मी.